नमस्कार मित्रांनो, जुळली गाठ ग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आता इरा धैर्य करणार सावीपासून गुपचूप लग्न. तर मित्रांनो, आता मालिकेत खूप ट्विस्ट आलाय मोठा आणि मित्रांनो पाहायला मिळतंय की सगळ्यातच म्हणजे मालिकेचा येणारा एपिसोड जो आहे तो खूप धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो देखील समोर आलाय. आता पाहायला मिळणार आहे की आता एकीकडे इरा धैर्यला त्याच्या नकळत एका ठिकाणी घेऊन येते. धैर्य तिला विचारतो की आपण इथे का आलो? त्यावर इरा म्हणते की आज चला सगळं काही कळेल. इरा धैर्यला मंदिरात नेते. तिथे गुरुजी आधीपासूनच पूजा करत असतात. लग्नाची तयारी सगळी करून ठेवलेली असते. त्यावर आता इरा म्हणते की आज आपण इथे लग्न करणार आहोत. हे ऐकल्यावर धैर्य सुद्धा हैराण होतो. धैर्याचा फोन चालू असतो सावीसोबत. दुसरीकडे बघायला मिळतंय की गुरुजी धैर्य आणि इराला म्हणतात की तुम्ही आपल्या नव्या आयुष्याची सुरुवात या जुन्या कपड्यांमध्ये करणार आहात का? त्यावर गुरुजींना इरा म्हणते की हो, आम्ही या कपड्यावरच आमचं लग्न पार पाडणार आहोत. पुढे पाहायला मिळते की सावी धैर्य चाकू बघत असते, तर तितक्यात सावी घरी पोहोचते बॅग घेऊन आणि खाली वहिनी येत असतात. दामिनीचा तिथे वहिनीसोबत दुसरा काहीतरी प्लॅन असतो, पण तितक्यात सावी पोहोचते आणि ती वहिनींना म्हणते की वहिनी थांबा. सावीला घरी परतलेलं बघून घरातले सगळेच हैराण होतात. तर एकीकडे सावी धैर्याचा आलेला फोन बघणारच आहे, तर दुसरीकडे इराने आता धैर्यासोबत लग्नाचा घाट घातलेला असतो. बघणं फार महत्वाचं असणार आहे की धैर्य इरासोबत लग्न करणार का आणि दुसरीकडे सावीला हे सत्य कळणार का? तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूप इंटरेस्टिंग आहे, पण खूप भयानक दाखवतात ह्या मालिकेमध्ये. खूप काही काही गोष्टी दाखवतात ज्या प्रेक्षकांना आवडत नाही. त्यामुळे तुम्ही ही मालिका पाहताय का ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.